जय भीम, नमो बुद्धाय. नुकताच धम्मदीक्षा विधीचा कार्यक्रम आटोपलेला आहे. आज पंधरा ऑक्टोबर म्हणजे धम्मदीक्षेचा विधीचा दुसरा दिवस. त्या प्रसंगी म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी घडलेल्या काही प्रसंगांची आपण आठवण करूया. तेव्हा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब नागपूरला कुठे उतरले होते याची तुम्हाला कल्पना आहे का? तर ते नागपूरच्या सीताबर्डी स्थित श्याम हॉटेलमध्ये उतरले होते. आणि चौदा ऑक्टोबरच्या पूर्वसंध्येला म्हणजेच तेरा ऑक्टोबरला काही जर्नलिस्ट त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले होते. त्या प्रसंगी एक त्यांनी जर्नलिस्टना त्या डॉक्टर बाबासाहेबांना विचारले की डॉक्टर बाबासाहेब, महायान, हिनयान या पंथांपैकी तुम्ही कुठला पंथ स्वीकारणार आहात? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब त्यांना म्हणाले की मी महायान किंवा हिनयान या पंथांपैकी कुठलाही धर्म पंथ स्वीकारणार नाही. कदाचित तुम्ही याला नवयान असे म्हणू शकता. परंतु डॉक्टर बाबासाहेबांनी नवयान हा शब्द जरी उच्चारला असला तरी त्यांनी या शब्दाचा हा शब्द कुठेच वापरलेला नाही किंवा त्यानंतर देखील त्यांनी नवयान हा शब्द वापरलेला नाही. कारण बाबासाहेबांनी काही वेगळा नवीन धर्म शोधून काढला नव्हता. तर डॉक्टर बाबासाहेबांनी त्रिपिटकाचा अभ्यास केला होता, इतर सर्व धर्मांचा अभ्यास केला होता आणि त्रिपिटक वाचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धाच्या शिकवणीमधून जे सायंटिफिक आहे, रॅशनल आहे आणि ज्या धर्मामध्ये देवाला स्थान नाही, जो धर्म अंधश्रद्धा विरहित आहे आणि ज्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आहे, हा धर्म स्वीकारला होता. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी म्हणजे धम्मदीक्षेच्या दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांनी एक ऐतिहासिक भाषण दिले होते. म्हणजे चौदा ऑक्टोबरला पाच लाख धम्म बांधवांनी धम्मदीक्षा घेतली होती. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या पुढे डॉक्टर बाबासाहेबांनी काही दोन तासाचे भाषण दिले होते. त्या भाषणाच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की तुमची जबाबदारी फार मोठी आहे, तुमच्याबद्दल इतरांना आदर वाटेल, मान सन्मान वाटेल अशीच कृती तुम्ही करायला हवी. हा धर्म म्हणजे तुम्ही गळ्यामध्ये एखादे मडके अडकून घेत आहात असे समजू नका. बौद्ध धर्माच्या दृष्टीने भारताची भूमी शून्यवत आहे, म्हणून तुम्ही उत्तम रीतीने हा धर्म धम्म पाळण्याचा प्रयत्न करा.
एवढे जर साधले तर तुम्ही केवळ आपल्या समाजाचा, वैयक्तिक समाजाचा किंवा देशाचाच उद्धार करू कराल असे नाही, तर संपूर्ण जगाचा उद्धार करू शकाल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली जबाबदारी आपण पार पडली का? आपण धम्माचा खऱ्या अर्थाने स्वीकार करून त्याचे पालन केले का? आणि इतरांना आपल्या बद्दल मान सन्मान वाटेल अशी आपण कृती करीत आहोत का? आणि धम्म आपण निंदाजनक स्थितीत आणला आहे की प्रगतीच्या उच्च पथावर नेला आहे, याचा विचार करण्याची आपल्याला गरज आहे. आपल्या समाजाने केवळ पंचशिलेचे जरी पालन केले तरी आपल्या समाजाचे अर्धे दुःख नाहीसे होऊ शकते. Thank you very much.